नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. चहा तर तुम्ही रोजच बनवत असाल, पण असा फक्कड चहा तयार करण्यासाठी हे साहित्य तुम्ही वापरता का? तर दाटसर घट्ट असा चहा तयार करण्यासाठी ही पद्धत नक्कीच वापरून पहा. चला तर मग आजच्या या चहाला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये 1 कप दूध घ्यायचं आहे आणि त्याच कपने यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. आता याला एक चांगली उकळी मारून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण थोडासा मसाला तयार करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे. हे आलं आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. थोडंसंच ठेचून घ्यायचं आहे, अगदी खूप बारीक इथे आपल्याला हे आलं करून घ्यायचं नाही. त्यानंतर एक 2 ते 3 वेलची यामध्ये घालायचे आहेत. 1-2 लवंग यामध्ये घालायचे आहेत आणि अगदी थोडेसे लहान 2 तुकडे दालचिनीचे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक इथे आपल्याला करून घ्यायचं नाही, अगदी ओबडधोबड या पद्धतीने हे आपल्याला थोडंसं चेचून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा जो वास आहे तो चहामध्ये छान असा उतरला जाईल. आणि सगळ्यात शेवटी अगदी थोडासा जायफळचा तुकडा आपण यामध्ये घातलेला आहे, तो सुद्धा इथे आपण या खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घेणार आहोत. इथे मी 2 ते 3 कप चहाचे प्रमाणासाठी इतका मसाला घेतलेला आहे. तुम्ही जर चहा जास्त करणार असाल तर याची क्वांटिटी वाढवू शकता. आता इथे आपण 1-2 मिनिटांपर्यंत हे मसाले छान असे या पद्धतीने थोडेसे ओबडधोबड ठेचून घेणार आहोत. आलं जर जास्त बारीक केलं तर त्याचा कडवटपणा हा तयार होतो, यासाठी इथे आपल्याला आलं खूप जास्त बारीक करून घ्यायचे नाही. आता इथे आपण हे तयार केलेला जो मसाला आहे तो एका छोट्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एकदा चमच्याने हे आपण व्यवस्थित थोडंसं हलवून घेणार आहोत.
त्यानंतर आपण जो आता मसाला तयार केलेला आहे तो संपूर्ण मसाला आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपण चहा पावडर घालणार आहोत. इथे मी वाघबकरी चहा पावडर वापरलेली आहे. तुम्ही जी तुमच्या घरी जी अवेलेबल असेल ती चहा पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला चहा तयार करण्यासाठी या पद्धतीची पळी वापरायची आहे आणि या पळीने इथे आपल्याला हा चहा एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत एकसारखा छान असा ढवळत राहायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले, चहा पावडर हे दुधामध्ये छान प्रकारे मिक्स होतील आणि चहाला चव देखील छान येते. आता एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत इथे आपण हे एकसारखं छान असं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम करून एक 4 ते 5 मिनिटांसाठी छान असा हा चहा शिजवून घ्यायचा आहे. चहा पावडर जर दुधामध्ये छान मिक्स झाली नाही तर चहा हा पानचट लागतो. यासाठी इथे आपल्याला हा चहा एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही, चहा इथे मस्त असा छान शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला एक 3 चमचे साखर यामध्ये घालायची आहे. साखर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याच पळीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. चहा आपण रोजच बनवतो, पण चहाचे प्रमाण हे आपले परफेक्ट नसल्यामुळे चहा कधी पातळ होतो, कधी पानचट होतो, तर कधी कमी गोड होतो, तर कधी जास्तच गोड होतो. तर हे प्रमाण तुम्ही वापरलात तर चहा अगदी फक्कड दाटसर असा नक्कीच तयार होईल. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा फक्कड चहा या कुडकुडत्या थंडीमध्ये नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही चहाची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.